आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, महात्मा गांधी यांची समाधी कोठे आहे? A Delhi, B Bhopal, C Mumbai, D Hyderabad. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक ए दिल्ली. पुढचा प्रश्न आहे, पांढरा कावळा कोणत्या देशामध्ये आढळतो? ए भारत, बी चीन, सी अमेरिका, डी भूतान. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अमेरिका. पुढचा प्रश्न आहे, भारतीय सेना दिवस कधी साजरा केला जातो? ए 15 फेब्रुवारी, बी 15 जानेवारी, सी 31 जानेवारी, डी 8 ऑक्टोबर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 15 जानेवारी. पुढचा प्रश्न आहे, पाणी किती तापमानावर उकळत असते? ए 50 डिग्री, बी 80 डिग्री, सी 90 डिग्री आणि डी 100 डिग्री. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 100 डिग्री. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात खजूरचे उत्पादन सर्वात जास्त होते? A Egypt, B America, C England आणि डी मलेशिया. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए इजिप्त. मित्रांनो, पुढचा प्रश्न बघू शकता, कोणत्या देशाचे राष्ट्रीय फळ पपई हे आहे? पर्याय आहेत A Bharat, B America, C England आणि डी मलेशिया. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मलेशिया. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात भुईमुगाचे उत्पादन सर्वात जास्त होते? A Maharashtra, B Gujarat, C Madhya Pradesh, D Telangana. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी गुजरात. पुढचा प्रश्न आहे, डाळिंबाच्या बियाची पावडर करून खाल्ल्यास कोणता रोग बरा होतो? ए दमा, बी कॅन्सर, सी मुतखडा आणि डी सांधिवात. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सांधिवात. पुढचा प्रश्न आहे, जगातील कोणत्या देशात सर्वात जास्त पोस्ट ऑफिस आहेत? A America, B Japan, C Bharat, D चीन.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, भारत देशात. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात वनक्षेत्र सर्वात कमी आहे? A Madhya Pradesh, B Maharashtra, C Goa, D Rajasthan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, राजस्थान राज्यात. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात एकही मुंगी नाही? पर्याय आहेत ए चीन, बी ग्रीनलँड, सी भारत, डी भूतान. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ग्रीनलँड या देशात. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.